अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, सुखाची आशा प्रत्येकाने ठेवायची आहे, पण त्यासोबत प्रत्येकाने जे काही चांगले कर्म करायचे त्याचाही विचार करायचा. काही चांगले आयुष्यात कर्म करत राहा. जर त्यामुळे तुम्हाला मनाला आनंद प्राप्त होत आहे, मग त्यापासून मिळणारे पुण्यही खूप काही फलदायी आहे. जेव्हा तुम्ही मनापासून एखाद्याची काहीतरी मदत करता तेव्हा आपसूक तुमच्याकडे आशीर्वादांची रीघ लागू लागते, कारण देव तुमच्या चांगल्या कर्मावर तुम्हाला आशीर्वादित करतात. जर तुम्ही माझ्यावर विश्वास करत असाल, ठेवत असाल, तर मी आज तुम्हाला काही सांगू इच्छितो जे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही हा संदेश उघडला आहे, कारण तो मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. जर पुढील काही मिनिटे तुम्ही या संदेशाला दुर्लक्ष न करता ऐकत राहिलात तर तुम्हाला तुमच्या जगण्याचा अर्थ कळू लागेल. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव घेऊन आलो आहे. तुझ्या चिंता, इच्छा आणि ते सर्व काही त्रास जे तुला होत आहेत ते सर्व काही आता तुझ्यापासून लांब जाणार आहे आणि तुझ्या आशा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला मी देणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा त्या ठेवा ज्या तुम्हाला हव्या आहेत. इतरांनी सांगून तुम्हाला काहीतरी मागायचे, इतरांकडे पाहून तुम्हाला काहीतरी मागायचे, ते करणे सोडून द्या. आणि आपल्या जीवनात काय मौल्यवान आहे, तुमच्या नात्यातील गोडवा, तुमचे कुटुंब आणि तुमच्या कुटुंबातील प्रेम तुमच्यासाठी किती भावनिकदृष्ट्या आवश्यक आहे हे माझ्या व्यतिरिक्त कोणीही जाणत नाही. तुम्ही जे काही भावनिकदृष्ट्या दुखावले गेला आहात, काही नात्यांनी तुमचा अपमान देखील केला आहे, पण आता ते सर्व काही मनापासून सोडून द्यायचे आहे, काढून टाकायचे आहे, कारण ती वेळ निघून गेली आहे. बाळा, जेव्हा तुम्ही मनाला धीर देता आणि खूप काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तेव्हा देव तुम्हाला सांगतात की मी तुमच्या पाठीशी उभा आहे. जर मी तुमच्या पाठीशी उभा असताना तुम्हाला कुठलीही काहीही भीती नसावी.
जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, तिथूनच माझा खेळ सुरू होतो. त्या परमेश्वराचा खेळ सुरू होतो, त्या लीला सुरू होतात. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात त्या लीला अनुभव करण्यासाठी इथे उपस्थित आहात तर सर्व काही घडेल जे तुमचे इच्छित आहे. तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा त्या ठेवा ज्या कल्याणाच्या मार्गाकडे तुम्हाला नेत असतील. खूप काही लोक भौतिक साधनांकडे जास्त लक्ष पुरवतात आणि मग देवाकडे लक्ष कमी होते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला असे म्हणायचे नाही की तुम्ही भौतिक सुखांनी परिपूर्ण नाही. तुम्ही जितके पाहिजे तितके भौतिक सुख खूप काही आनंदाने घेऊ शकता. पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की त्यात रममाण होऊ नका. ईश्वराची आठवण ठेवा, भगवंताची आठवण ठेवा, कारण करता करविता तोच आहे आणि तोच सर्व काही निर्माण करता आहे. तुम्हालाही त्यानेच निर्माण केले आहे. तुमच्यातील प्रत्येक इच्छेलाही त्या भगवंताने निर्माण केले आहे. मग फक्त या जीवनात येऊन, या मानवरूपी देहात येऊन तुम्ही जर फक्त भौतिक सुखांचा विचार करत असाल आणि बाकी आध्यात्मिककडे कमी लक्ष देत असाल तर ते तुमच्यासाठी योग्य ठरणार नाही. तुमच्या कल्याणासाठी तुम्हाला देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण तितकेच आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश उघडला आहे आणि ऐकत आहात. देव आज संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहेत की जितके भौतिक सुख, जितकेच कौटुंबिक सुख, जितकेच भावनिक सुख, आध्यात्मिक सुख, त्या बरोबरीने तुम्ही जर ते सर्व काही पाहत असाल तर त्यात सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक वर चढण्याचे असेल तर देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करावे लागेल. तुमच्यातली ऊर्जा वाढवण्यासाठी, ती पॉझिटिव्ह सकारात्मकता तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला या संपूर्ण ब्रह्मांडातल्या शक्तीवर विश्वास करावा लागेल, कारण ती दैवी शक्ती आहे जी तुमच्याकडे आकर्षित केल्या जात आहे. पण ती तेव्हाच आकर्षित होते जेव्हा तुम्ही देवाचे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करू इच्छिता, देवावर संपूर्ण विश्वास ठेवता, या संपूर्ण ब्रह्मांडाच्या चालकावर विश्वास करता. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर, या संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. माझा या ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तींवर विश्वास आहे असे टाईप करा.
स्वामी आज संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहेत. स्वामी म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. जर तू माझ्यावर विश्वास ठेवत असशील, करत असशील तर ते सर्व काही घडेल जे तुला हवे आहे. तुमच्या मनातील भीती, दुःख, काळजी आणि वेदना संपवणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला तर समजून जा की आज तुझ्या दुःखाचा, तुझ्या त्रासांचा आणि तुझ्या होणाऱ्या यातनांचा अंत आहे. कारण तुम्ही ज्या क्षणाला माझी आठवण केली आहे त्यामुळेच हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. सर्व काही सुखमय होईल, नशिबाची चिंता हरवल्या जाईल आणि सुखाची खूप काही आशा मिळेल, कारण तुम्ही देवावर विश्वास ठेवून आहात. उद्या काय घडणार या चिंतेने वर्तमान खराब करू नका. त्यात खूप काही आहे. पुढे पाऊल टाका, ते देवाच्या विश्वासावर टाका. देव तुमच्यासाठी सतत तुमच्या चिंता दूर करत आहे. तुमच्यासाठी खूप काही आनंद येत आहेत. जर तुम्ही ते आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देव म्हणतात, मी तुझी बाजू राखत आहे. तुला ज्या चमत्कारांची आशा लागली आहे ते सर्व काही घडणार आहे. तुला आशीर्वाद एकत्रित करून मिळणार आहेत. कर्माचे भोग हे प्रत्येकाला सहन करावे लागतात, मग तो कुणीही असो. जर तुम्ही ते भोग संपवू इच्छिता तर देवाचे नित्यस्मरण आणि देवाचे ध्यान, नामस्मरण हे तुमच्या भविष्यातील त्या काळजीलाही संपवू शकते. विश्वास ठेवा आणि अध्यात्मात प्रगती करण्यासाठी नामस्मरण करा. तुम्ही जे काही नामस्मरण करता ते देवापर्यंत पोहोचते. तुम्हाला याचा अनुभव येईल आणि तुम्ही अधिक पुढे जाल. देव म्हणतात, बाळा, तुझ्याकडे किती पैसा आहे, किती प्रतिष्ठा आहे, किती मान सन्मान आहे आणि काय नाही आहे याकडे फार लक्ष देऊ नकोस, कारण हे सर्वच काही कुणाला मिळत राहतं तर कुणाच्या नशिबाने हरवल्यासुद्धा जातं. पण ते मिळवण्यासाठी चांगले कर्म कर. जर तुला मिळवायचे आहे तर त्यासाठी प्रयत्न करत राहा. आशा ठेव, निराश होऊ नकोस, कारण तुम्ही जी काही आशा ठेवता ते आशीर्वाद घेऊन देव तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्हाला निराशा मिळणार नाही. तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण बाळ ठराल. जर तुम्ही आजचा हा दिव्य पवित्र संदेश एकाग्र मनाने एकांतात ऐकला आहे तर देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतील, सुखाचा वर्षाव होईल आणि तुमच्या आयुष्यातून कष्ट, दुःख आणि ताणतणाव संपण्याच्या मार्गावर जातील आणि तुम्ही अधिक सुख, आनंद एकत्रित करू शकाल. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. आध्यात्मिक जागृतीसाठी असे संदेश निरंतर ऐकत राहा. या संदेशांना ऐकल्यामुळे मनातील ताणतणाव कमी होतो आणि जीवनातील ते सगळं काही आनंद प्राप्तीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करता त्यात तुम्हाला यशाचे आशीर्वाद देणारे स्वामींचे बळ मिळू लागते, स्वामींची ऊर्जा मिळू लागते. म्हणून निरंतर जेव्हा जेव्हा तुमच्यापुढे संदेश येतात तेव्हा ते न ऐकता सोडू नका, त्यांना दुर्लक्षित करू नका, कारण स्वामी यामार्फत तुम्हाला काहीतरी संदेश देतात. जर ते संदेश किंवा ते संकेत तुम्ही स्वीकार केले तर तुमचे जीवन अधिक सोपे आणि सहज करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर, दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जयघोष करायला विसरू नका. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.